शिरोळ येथे सुभेदार दिपक कांबळे यांचा सेवानिवृत्ती स्वागत व सत्कार समारंभ. शिरोळगावचे माजी सैनिक दगडू नामदेव कांबळे यांचे ज्येष्ठ सुपुत्र सुभेदार दीपक दगडू कांबळे हे भारतीय सैन्य दलातील तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सुभेदार पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सत्कार व मोटरसायकल रॅली असा भव्य कार्यक्रम रविवारी तीन मार्च रोजी शिरोळ येथे संपन्न झाला.
सुभेदार दिपक कांबळे यांनी देशातील मध्य प्रदेश, आसाम, अरुणाचल प्रदेश, पंजाब, गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर अशा ठिकाणी तर दक्षिण आफ्रिका, कांगो येथे शांतीसेनेसाठी देशसेवा केली आहे. यानिमित्त कांबळे परिवार तसेच शिरोळ तालुका माजी सैनिक संघटना व मित्र परिवाराने मोटरसायकल रॅली तसेच स्वागत व सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. मोटरसायकल रॅलीत शिवाजी तख्त स्वर्गीय दिनकरराव यादव पुतळा, माजी सैनिक संघटना कार्यालय येथे अमर जवान स्मारक, पंचायत समिती महापुरुषांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. रॅली दरम्यान दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर घरी गणेशनगर शिरोळ येथे सत्कार समारंभ पार पडला. यावेळी दत्त कारखान्याचे संचालक अनिलराव यादव व माजी आमदार उल्हास पाटील यांच्या हस्ते सर्वप्रथम सुभेदार दिपक कांबळे यांच्या आई वडिलांचा सत्कार करून नंतर सुभेदार दिपक कांबळे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, अमर कांबळे, विनोद कांबळे, संतोष जाधव यांच्यासह माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व गणेशनगर भागातील नागरिक उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.